नमस्कार मित्रांनो, मी आहे धर्मराज जैन, तुम्ही पाहत आहे JAIN BHAU. तर आपण आहे आपल्या घरबसल्या नवीन पॅन कार्डसाठी apply कसा करायचा व आपल्या मनासारखा फोटो आपल्या पॅन कार्डवर कसा टाकायचा व आपल्या पॅन कार्डवर सिग्नेचर कशी अपलोड करायची त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बेकार विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पॅन कार्डची ऑफिशियल लिंक दिली आहे, तर त्या लिंकवर जा. लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता, इथे अप्लाय ऑनलाईन इथं दिसेल तुम्हाला आणि तुम्ही इथे पाहू शकता की आपला ॲप्लिकेशन टाईप, तर ॲप्लिकेशन टाईप तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर इथे खूप सारे ॲप्लिकेशन टाईप्स आहे, तर त्यामध्ये आपल्याला इंडियन सिटीजन फॉर्म नंबर एकोणपन्नास ए हा सिलेक्ट करायचा आहे, तर हा सिलेक्ट करा. हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, तर तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन आहे, तर त्यामध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला इथे तुमचं बी टायटल जे लावायचं असेल सर मॅम तर ते लावू शकता, ते लावू श लावून घ्या. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे लास्ट नेम, फर्स्ट नेम व मिडल नेम टाकायचं आहे. तर आपण इथे पहिले लास्ट नेम फर्स्ट नेम टाकून घेऊ, त्यानंतर इथे मिडल नेम टाकू. मिडल नेम टाकल्यानंतर तुम्ही व्यवस्थित मिडल नेम आणि फर्स्ट नेम हे जसं आधार कार्डवर आहे तसं व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि लास्ट नेम पण तुम्हाला तसंच टाकायचं आहे. तर व्यवस्थित हे टाकून घ्यायचं आहे. तुमचं आधार कार्ड तुमच्या जवळ ठेवा आणि त्यावर पाहून तुम्ही व्यवस्थितरित्या ते तुमच्या आधार कार्डवर जशी तुमची स्पेलिंग आहे तर ती तशीच व्यवस्थितरित्या टाकून घ्यायची आहे, म्हणजे तुमचं कुठेही मिस्टेक होणार नाही. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे इथे मी जे दाखवत आहे ते एक्झाम्पलसाठी इथे लिहून दाखवलेलं आहे, तर तुम्ही ते व्यवस्थितरित्या तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे आपल्याला खाली डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. तुमची जी पण डेट ऑफ बर्थ आहे ती डेट ऑफ बर्थ टाका. त्यानंतर तुमचा ईमेल टाका. त्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे कॅप्चर दिलेला आहे तर तो कॅप्चर टाकायचा आहे तुम्हाला इथे. तर व्यवस्थितरित्या तो कॅप्चर टाकून घ्या. तर इथे कॅप्चर टाका आणि सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला एक टोकन I D generate होईल आणि तो टोकन नंबर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा आहे किंवा तुम्हाला एका वहीवर लिहून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, तुमचा फॉर्म कधी वापिस आला म्हणजे बॅक कधी आला तर तुम्ही या टोकन I डीच्या नंबरनुसार तुम्ही त्या पॅन कार्डच्या ज्या स्टेपवर होता त्या स्टेपवर स्टेपवर जाऊन तुम्ही ते पॅन कार्डला apply करू शकता. आणि हे फक्त तीस दिवस दिवस व्हॅलिडिटीमध्ये असतं. तर तुम्ही ते पाहू शकता व्यवस्थितरित्या तुम्हाला हे पाहून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू विथ पॅन यावर क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारे ऑप्शन ओपन होईल. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे तुम्हाला इथे पाच स्टेप पूर्ण करायचे आहे. त्यामध्ये फर्स्ट स्टेप आहे की तुम्ही तुमच्या आधार थ्रू डायरेक्ट तुमची जो आधारवर फोटो आहे त्या थ्रू तुम्ही direct E K Y C करून तुमचं पॅन कार्ड काढू शकता. आणि ते नंबर दोनला ऑप्शन आहे की तुम्ही तुमचं जसा फोटो पाहिजे तुम्हाला आणि तुमचं जसं सिग्नेचर पाहिजे तुमचं आवडतं ते अपलोड करून तुम्ही ते apply करू शकता. तर आपण दोन नंबरचं ऑप्शन निवडू. ते ऑप्शन निवडून घ्या. तर त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमच्या मनाजोगता फोटो टाकता येईल आणि सिग्नेचर पण टाकता येईल. तर तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला इथे व्यवस्थितरित्या हे भरायचं आहे. जसं व्यवस्थितरित्या ए टू झेड व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कुठेही मिस्टेक होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला इथे व्यवस्थितरित्या दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या मनाजोगता म्हणजे तुमचा आवडता फोटो टाकू शकता. पण व्यवस्थितरित्या तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, व्यवस्थितरित्या लक्ष ठेवा. त्यानंतर तुमचं इथे तुमच्या आधार कार्डचे शेवटचे चार डिजिट टाकायचे आहे आणि तुम्ही इथे तुमचं आधार कार्डवर जसं नाव आहे सेम टू सेम सारखं नाव टाकायचं आहे. तुमच्या आधार कार्डवर सेम नाव असेल तरच तुमचं हे पॅन कार्ड फॉर्म व्यवस्थितरित्या भरलं जाईल. तर तुमच्या आधार कार्डवर जसं नाव आहे तसं व्यवस्थितरित्या टाकून घ्या आणि तुमचं जे पहिली माहिती भरली होती त्या ती येऊन जाईल. आणि त्यानंतर तुमचं ते मेल फिमेल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली विचारलेलं आहे की तुमच्या आईच्या आईचं नाव तुम्हाला त्या पॅन कार्डवर टाकायचं आहे की वडिलाचं. तर इथे आपण नोच ठेवू, म्हणजे आपल्याला वडिलाचं टाकायचं आहे. तर आपण इथे वडिलाचं लास्ट नेम टाकून घेऊ आणि फर्स्ट नेम टाकून घेऊ आणि मिडल नेम टाकू. तर तुम्ही कधी तुमच्या म्हणजे आईचे नाव टाकायचे असेल तुम्हाला पॅन कार्डवर तर तुम्ही येसवर क्लिक करून तुम्ही फक्त आईचे नाव टाकू शकता. तर आपल्याला वडिलाचे नाव टाकायचे आहे तर या नोच्या ऑप्शनवरच ठेवा, नोच्या ऑप्शनवरच ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या पॅन कार्डवर तुमच्या वडिलाचेच नाव येईल. आणि मित्रांनो, तुम्हाला इथे पाहू शकता हे खाली मदर नेम हे ऑप्शनल आहे, हे टाकलं बी नाही तर तरी चालतं. तर तुम्ही इथे ते टाकायचे असले टाका, नसेल तर नका टाकू. तर इथे तुम्ही इथे खाली दिले आहे फादर नेम मदर नेम, तर इथे फादर नेमवरच ठेवा, म्हणजे तुम्हाला फादर नेमच टाकायचा आहे. आणि नेक्स्टवर क्लिक करा. तर इथे नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमची इथे पाहू शकता दुसरी स्टेप ओपन होईल. दुसऱ्या स्टेपमध्ये तुमचं विचारलेलं आहे की तुमचं इन्कम सोर्स काय आहे. तर तुमचं इथे सॅलरीड आहात का, नो इन्कम आहे की इथे तुम्ही ज्याचं पण पॅन कार्ड काढत काढत असाल तर तुम्ही त्यांचं इन्कम सोर्स निवडायचं आहे. तर तुमचे ते इन्कम सोर्स निवडून घ्या. आणि मी एका स्टुडंटचं भरत आहे तर त्यामुळे मी इथं नो इन्कम सिलेक्ट करतो. तर नो इन्कम सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे खाली दिलेलं आहे, इथे ओकेवर क्लिक करा. असं एरर येईल, इथं ओकेवर क्लिक करा आणि इथे सेव्हवर सेव्ह ड्रॉपवर क्लिक करा. म्हणजे तुमचा फॉर्म बॅक पण आला तर तुम्ही डायरेक्ट त्या टोकन नंबर टाकून तुम्ही तिथे जाऊ शकता. तर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे रेजिडंट आहे का, तुम्ही म्हणजे घरी पॅन कार्ड बोलवत आहे का, तुमचं ऑफिस आहे ऑफिसवर बोलवत आहे, तरी तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. तर तिथे आपण घरचं घरी बोलणार आहे आपण इथं रेसिडेंट सिलेक्ट करू. तर त्यानंतर इथे तुमचा जो पण ॲड्रेस आहे तर तो व्यवस्थितरित्या तुमचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तर इथे कोणतीही मिस्टेक न करता तुमचा व्यवस्थितरित्या ॲड्रेस टाका, म्हणजे तुम्हाला बाय पोस्ट तुमच्या घरी हे पॅन कार्ड पोस्ट पोस्टमन आणून देईल. तर मित्रांनो, तुमची इथे कंट्री सिलेक्ट करायची आहे तर कंट्री सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे पण स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचा पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकून घ्या. आणि तुम्हाला कधी ऑफिसला पॅन कार्ड बोलवायचं असेल तर तुम्ही पॅन कार्डला ऑफिसचा ॲड्रेस टाकून पण बोलू शकता, पण हे ऑप्शनल आहे तर आपण हे भरणार नाही आहे. आणि तुमचं जो पण इथे मोबाईल नंबर जो पण कंट्री कोड आहे तो कंट्री कोड निवडायचा आहे. तर आपल्या इंडियामध्ये एक्क्याण्णव आहे तर एक्क्याण्णव मी निवडतो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर दिसेल, तर तो मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. आणि तुम्ही ते टेलिफोन वापरत असाल तर तुम्ही टेलिफोन नंबर पण टाकू शकता. तर मित्रांनो, तुम्ही ते प व्यवस्थितरित्या तुम्हाला हे पाहून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, इथे आपल्याला खूप सारे ऑप्शन दिले आहे, तर ते व्यवस्थितरित्या सिलेक्ट करायचे आहे आणि जे जे तुम्हाला ऑप्शनल आहे तर ते भरायचं काम पडणार नाही, ते भरू नका. तर मित्रांनो, तुम्ही कधी अठरा वर्षाच्या आतमध्ये पॅन कार्ड करत असाल तर तुम्हाला इथे यस करायचं आहे, नाही तर नो करायचं आहे. तर मी नो करतो आणि पुढे जातो. तर पुढे आल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमच्या इथे एरिया कोड निवडायचा आहे. तर तुमचा एरिया कोड तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही इथे डायरेक्ट तुम्ही ते ये माहीत नसेल तर तुम्ही इथे इंडिया सिटीजन यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट इथे इंडिया सिटीजन निवडा. इंडिया सिटीजन निवडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे खाली ऑप्शन येईल तुम्हाला. तर इथे तुम्हाला इथे स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जे पण स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करा आणि स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमचं इथे सिटी सिलेक्ट करा आणि इथे एरिया कोड माहीत नसेल तर तुम्ही फेचवर क्लिक करा आणि तुमचा एरिया कोड तुम्हाला इथे दिसेल आणि त्यावर क्लिक करून तुम्ही नेक्स्टवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे आयडेंटिटी प्रूफ द्यायचा आहे. तर इथे तुम्हाला जे पण तुमचा डॉक्युमेंट असेल तर तो डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. तर तिथे तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट दाखवतो. तर डॉक्युमेंटची लिस्ट कोणकोणती आहे तर ती पाहू आपण. तर यामध्ये आपल्याला आधार कार्ड किंवा तुमचं ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट किंवा तुमचं राशन कार्ड, तर जे पण डॉक्युमेंट असेल तर ते सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. इथे या तिन्ही याच्यात ते सिलेक्ट करा. तर व्यवस्थित तुम्हाला इथे जे पण डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर ते डॉक्युमेंट सिलेक्ट व्यवस्थितरित्या सिलेक्ट करून घ्या, म्हणजे तुम्हाला पॅन कार्ड सोबती कोणताही डॉक्युमेंट अटॅच करायची गरज पडणार नाही. तर तो डॉक्युमेंट सिलेक्ट करा फक्त. तर मित्रांनो, मी तिन्ही याच्यात फक्त आधार कार्ड सिलेक्ट करतो आणि आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे खूप सारे ऑप्शन आहे. तर ते आधार कार्डच सिलेक्ट करतोय मी सध्या. तर माझ्याकडे आधार कार्ड उपलब्ध आहे. तर त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमचं नाव दिसेल आणि तिथे हिमसेल्फ हे सिलेक्ट करायचं आहे. तर हिमसेल्फ सिलेक्ट केल्यानंतर तुमचं प्लेस विचारलेलं आहे, तर तुमच्या गावाचं नाव इथे टाकायचं आहे. तर गावाचं नाव टाका. गावाचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला ते पुढे ऑलरे ऑलरेडी एक डेट येऊन जाईल, म्हणजे त्या दिवशीची ज्या दिवशी तुम्ही पॅन कार्ड अप्लाय करत असाल त्या दिवशी दिवशीची डेट येऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे पन्नास के बीच्या आतमध्ये तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. तर तिथे अप तिथे चौकडा दिला आहे, तर चौकडावर क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो अपलोड करा आणि अपलोड या बटनावर क्लिक करा. तर अपलोड बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमच्या अशा प्रकारे फोटो अपलोड होऊन जाईल. तशाच प्रकारे तुमची सिग्नेचर पण अपलोड करून घ्यायची आहे. तर सिग्नेचर पण व्यवस्थितरित्या तुमची अपलोड करून घ्यायची आहे. तर ती पण पन्नास के बीच्या आतमध्ये अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारे तुम्ही फोटो आणि सिग्नेचर अपलोड करा आणि त्यानंतर तुमचे ते डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. जो पण तुम्ही वर सांगितलेला आहे, तर आपण आधार कार्ड सांगितलेलं होतं, तर आधार कार्ड इथे अपलोड करू. तर इथे आधार कार्ड चॉईस करायचं आहे. तर आपलं आधार कार्ड तुमच्या फाईलमध्ये चॉईस करा आणि इथे अपलोड या बटनावर क्लिक करा आणि सबमिटवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारे तुमचा फॉर्म दिसेल तुम्हाला. तर हा फॉर्म व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे की तुम्ही व्यवस्थितरित्या भरला आहे की नाही. तर हा फॉर्म व्यवस्थितरित्या ए टू झेड चेक करून घ्या, म्हणजे काही दुरुस्ती करायचं असेल तर तुम्ही एडिटच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करू शकता. तर मी इथे व्यवस्थितरित्या चेक केला आणि प्रोसीडवर क्लिक करतो.
प्रोसिडरवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला एकशे सहा रुपयाचा पेमेंट करायचा आहे. तर तुम्हाला इथे तुमचं जे पण गुगल पे, फोनपे किंवा तुम्ही ए टी एमनं कशानं पेमेंट करणार असेल तर ते चॉईस करायचं आहे. तर इथे मी चॉईस करतो. त्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता तुम्हाला इथे एकशे सहा रुपयाचं एकशे सहा पॉईंट नव्वद पैशाचं पेमेंट करायचं आहे. तर इथे एकशे सहा रुपयाचं पेमेंट करा. तर व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे I ॲग्रीवर क्लिक करून तुम्ही प्रोसीड टू पेमेंट यावर क्लिक करायचं आहे. तर प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तर तुम्हाला इथे एकशे सहा रुपयाचं पेमेंट करायचं आहे. पे कन्फर्म यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे खूप सारे ऑप्शन आलेलं आहे. तरी तुमच्याकडे ज्या पद्धतीने पेमेंट असेल तर त्या पद्धतीने तुम्ही पेमेंट करू शकता. तर माझ्याकडे इथे फोनपे आहे, तर मी क्यू आर कोड सिलेक्ट करतो. तर इथे क्यू आर कोड बटनावर क्लिक करायचं आहे. क्यू आर कोडवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला अशा प्रकारे एक क्यू आर कोड दिसेल. तर तुम्हाला तुमच्या फोनपेमध्ये जाऊन तो क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे आणि एकशे सहा रुपये पेमेंट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. तर कंटिन्यूवर क्लिक करा. तर व्यवस्थित तुम्ही ते चेक करून घ्यायचं आहे तुम्हाला इथे आणि कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. तर कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमची संपूर्ण माहिती दिसेल तुम्हाला इथे परत आणि तुम्हाला इथे टोकन नंबर, ॲप्लिकेशन नेम आणि जेंडर आणि तुमची डेट ऑफ बर्थ पण दिसेल आणि तुमचा आधार नंबर पण दिसेल. तर तुम्ही ते पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. त्या बॉक्समध्ये क्लिक करा आणि बॉक्समध्ये क्लिक करा. बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे खाली ऑप्शन दिलेलं आहे ऑथेंटिकेशन. तर ऑथेंटिकेशनवर क्लिक करायचं आहे. तर ऑथो ऑथेंटिकेशनवर क्लिक करा. तर ऑथेंटिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता हे तुम्हाला ओ टी पी ऑथेंटिकेशन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तर त्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर इथं कंटिन्यू ई साईन यावर क्लिक करायचं आहे आणि तिथे परत तुम्हाला इथे त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि वर एक बॉक्स दिसेल, त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे आणि तुमचा इथे आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. तर तुमच्या जो पण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर परत एकदा ओ टी पी जाईल, तर तो ओ टी पी टाकून तुम्हाला इथे व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. तर व्हेरीफायवर क्लिक करून घ्या. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचा अशा प्रकारे तुमचा ऑनलाईन फॉर्म अर्ज केला जातो. तर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा जी पण डेट ऑफ बर्थ आहे तर ती बिना स्पेस देता, बिना काही कोणताही कॅरेक्टर वापरता तुम्हाला इथे डायरेक्ट तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि इथे डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे फॉर्मॅट पण पाहू शकता, डे मंथ इयर. तर व्यवस्थित तुम्हाला इथे डे मंथ इयरच्या हिशोबानं तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि ओकेवर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुमचा फॉर्म हा कुठेही न देता तुम्ही घरबसल्या हा फॉर्म तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अप्लाय करू शकता आणि तुम्हाला कुठेही न जाता तुमच्या घरी सात दिवसाच्या आतमध्ये हा पॅन कार्ड घरी येऊन जाईल. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अटॅच डॉक्युमेंट पण दिसेल. तुम्ही जे पण डॉक्युमेंट दिलं असेल किंवा तुम्ही आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन इत्यादी कोणताही डॉक्युमेंट दिलं असेल तर ते अटॅचमध्ये दिसेल. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तुमचा पॅन कार्डचा फॉर्म घरबसल्या भरू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बेकार विसरू नका आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा, म्हणजे ते पण घरबसल्या त्यांच्या पॅन कार्डचा अप्लाय करू शकता. तुम्हाला हे डॉक्युमेंट कुठेही नेऊन द्यायची गरज नाही आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुम्ही घर बसल्या तुमचं पॅन कार्डला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, सात आठ दिवसाच्या आतमध्ये तुमच्या घरी बाय पोस्ट हे पॅन कार्ड पोस्टाने येईल. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कुठेही असे ऑनलाईन कामं करता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा, म्हणजे ते पण घर बसल्या पॅन कार्ड काढू शकतील. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.